पहिल्या वर्गाच्या मराठीच्या पुस्तकातील एका कवितेत इंग्रजी शब्दाचा केलेला वापर यावर मराठी भाषा प्रेमींनी टीका केली आहे. विद्यार्थ्यांना इंग्रजीचे आणि मराठी शब्द किती ज्ञान आहेत हे जाणून घेतलंय आमचे Nagpur चे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी. पाहूयात.
पहिल्या वर्गाच्या बालभारतीच्या पुस्तकेतील एका कवितेमध्ये इंग्रजी शब्दांचा वापर केला आहे आणि या शब्दांवरनं आता वादंग माजलेला आहे. नक्की इंग्रजी शब्दांचा पर्यायी शब्द मराठीमध्ये आपण वापरतो का, किती वापरात येतो, लहान मुलांना ते माहीत आहे का, हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहे Nagpur च्या मेडिकल चौकातील पंडित बच्छराज व्यास या शाळेमध्ये. या शाळेतील हे विद्यार्थी आहेत, चौथी पाचवीचे विद्यार्थी आहेत. खरंच यांना या इंग्रजी शब्दांचा प्रतिशब्द किंवा शब्दार्थ माहीत आहे का हे आपण त्यांच्याकडून जाणून. चिमुकल्या मुली आहेत. मला सांग, वन्स मोरला मराठीत काय म्हणतात?
पुन्हा एकदा.
Very good. आणखी कुठले शब्द आहेत जे तुला वाटतं की ज्याचा इंग्रजीमध्ये होतो आणि मराठीत तू वापरू शकते किंवा तुला माहिती आहेत?
टेबल म्हणजे मेज.
Very good. काय सांगशील, कुठला शब्द तुला इंग्रजीतला आहे जो कठीण वाटतो आणि मराठीमध्ये सोपा? एखादा जसं झेरॉक्सला काय म्हणता येईल?
प्रतिमुद्रा.
कुठला शब्द?
सोल्युशन म्हणजे उपाय. सब्जेक्ट म्हणजे विषय.